नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
आयोध्येतील श्री प्रभू रामाची प्राणप्रतिष्ठापना उत्सव निमित्त तळे हिप्परगा श्री मशरूम गणपती येथे पहाटे मंदिरातून राम फेरी काढण्यात आली. यामध्ये प्रतिकात्मक श्रीराम प्रज्ञ कल्याण स्वामी, सीता अनन्या लोखंडे, लक्ष्मण किंचुक कल्याण स्वामी, हनुमान ओजस कल्याण स्वामी यांनी वेशभूषा करून या रामफेरीत सहभाग घेतला. तसेच नऊ ते बारापर्यंत श्री रामरक्षा स्तोत्र, हनुमान चालिसा पठन, विष्णू सहस्त्रनाम, श्री महादेवाचे लिंगाष्टक याचा सारांश मंदिराचे पुजारी धनंजय पतंगे यांनी सर्व भक्तांना सांगितला. यावेळी सौ वंदनाताई पतंगे, सौ साक्षी ईश्वर पतंगे, सौ हेमलता कल्याणस्वामी, अर्जुन सुरवसे, सौ महादेवी बसवराज करपे आदी उपस्थित होते. यानंतर श्री मशरूम गणपती भक्त मंडळाचे अध्यक्ष राजू औशट्टी यांच्या हस्ते महाआरती करण्यात आले. तसेच महाआरती झाल्यानंतर महाप्रसादाचे वाटपही भाविकांना करण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी राजू औशट्टी, बाबुराव शितोळे, अमोल तांबे, विशाल सुरवसे, पार्थ शहापूरकर, नागराज औशट्टी आदींनी परिश्रम घेतले. तर कार्यक्रमाची रूपरेषा ईश्वर पतंगे यांनी केले, तर आभार भैया पतंगे यांनी मानले.